नमस्कार, संध्याकाळच्या बातमीपत्रामध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या बुलेटिनमध्ये आपण अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा अगदी सविस्तर आढावा घेणार आहोत आणि सुरुवातीलाच बातमी आहे अजित पवारांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातली. मशिदींवरील अनधिकृत भोंग्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. मुंबईसह राज्यातील मशिदीवरील भोंग्यांविरोधात कारवाईची मागणी करण्यात येते. तर मुंबईमध्ये आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली अनधिकृत भोंग्यांच्या संदर्भात बैठक झाली. यावेळेस दादांनी भाजपा नेते किरीट सोमय्या यांना स्पष्ट शब्दात समज दिली आहे. तर अनधिकृत भोंगे उतरवणार असल्याची ठाम भूमिका मंत्री आशिष शेलारांनी घेतली आहे.
उसमें डी सी एम साहब का कहना था कि उन्होंने किरीट सोमैया को स्पष्ट निर्देश दे दिया है कि वो कहीं भी किसी मस्जिद और मदरसे में जाने की आवश्यकता नहीं है. अगर उनको कोई शिकायत होगी तो वो संबंधित पुलिस स्टेशन में ही जाएंगे. और पिछले दो महीनों में किरीट सोमैया किसी भी मोहल्ले में, उसकी मस्जिदों में नहीं गए हैं, पुलिस स्टेशन में उनका विजिट हो रहा है.
अजितदादा एका वेगळ्या पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि पुन्हा स्पेसिफिकली या विषयात अजितदादा काय बोलले मला माहीत नाही, पण मोठ्या सम प्रमाणात अवैध आणि ज्याला आपण म्हणू एका मर्यादेच्या वर या भोंग्याच्या आवाजाने त्रस्त समाजाने न्यायालयात धाव घेतली आहे, न्यायालयाने आदेश दिलेत आणि त्यामुळे अवैध आणि मर्यादेच्या बाहेर न्यायालयीन आदेशाच्या कक्षात येणारे भोंगे उतरवले आणि उतरवले गेले पाहिजे, ही किरीट सोमय्यांची भूमिका योग्य आहे.
आणि यानंतर बातमी आहे विधिमंडळामध्ये भरलेल्या मेजवानी संदर्भातली. संसद तसेच विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष आणि सदस्यांसाठी चक्क चांदीच्या थाळीतून पंचपक्वान्नाचा बेत करण्यात आला होता. यासाठी चांदीच्या एका थाळीचं भाडं होतं साडेपाचशे रुपये, तर त्यामध्ये जे जेवण वाढलेलं होतं ते होतं चार हजार रुपयांचं. म्हणजेच एक खासदार किंवा आमदाराच्या जेवणावर राज्य विधिमंडळानं साडेचार हजार रुपये खर्च केलेले आहेत. संसद आणि राज्य विधिमंडळातील अंदाज समिती त्यांचे अध्यक्ष आणि सदस्यांच्या दोन दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा मंगळवारी मुंबईमध्ये समारोप झाला. अर्थसंकल्पातील तरतुदींचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काटकसरीच्या शिफारसी करण्याची जबाबदारी ज्या अंदाज समितीवर असते त्याच अंदाज समितीच्या परिषदेमध्ये चांदीच्या ताटातून पंचपक्वान्न पंचपक्वान्न देत असल्याची बाब समोर आलेली आहे आणि याचमुळे आता राज्य निधीची उधळपट्टी करण्यात आल्याचा आरोप करण्यात येतोय.
दरम्यान पंचपक्वान्नात नक्की काय होतं आपण सविस्तर पाहूयात. तर chicken keema, chicken keema patties, सुरमई फ्राय, कोथिंबीर वडी, काळा वाटाणा उसळ, दहीवडा, मालवणी चिकन घावणे, पुरी असा सगळा बेत होता आणि तो सुद्धा चांदीच्या ताटांमध्ये. असं मटण बिर्याणी आणि व्हेज बिर्याणी सुद्धा होती. पुरणपोळी, बादशाहचा फालुदा. दरम्यान आता याच वरनं टीका सुद्धा होते, कारण अंदाज समितीच्या मेजवानीवरनं विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. अंदाज समितीचे अध्यक्ष भ्रष्टाचारी आहेत, त्यांची चौकशी झाली पाहिजे असं राऊतांनी म्हटलंय. तर हे सरकार राज्याची लूट करताय असं म्हणत काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला.
खरं म्हणजे त्या अंदाज समितीच्या बैठकीला हे संशयास्पद अंदाज समितीच्या अध्यक्षांना बसायला नाही दिलं पाहिजे. त्यांच्यावर कारवाई सुरू आहे, पण तुम्ही त्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या सदस्यांना देशभरातून आलेल्या हा नशीब सोन्याचा चमचा नाही दिला, चांदीच्या ताटामध्ये, हा सोन्याच्या ताटात चांदीच्या पाटावर मोत्याचा घास तुला भरविते, हा म्हणजे मिस्टर भ्रष्टाचार मुक्त लढ्याचे नेते फडणवीस हे त्या सगळ्या सदस्यांना मोत्याचा घास भरवतात, हे चित्र आम्ही फक्त काल पाहिलं.
हा भंकसपणा सरकार का करतो आहे हे आम्हाला कळत नाही, जे राज्य दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर आहे. आणि अशा स्थितीमध्ये चांदीच्या ताटात साडेचार हजार रुपयाचं प्लेट, साडेपाचशे रुपये चांदीच्या ताटाचं भाडं म्हणजे पाच हजार रुपयेची थाळी काय खालं असं की देण्याची गरज पडली. हे लुटारूंचं सरकार आहे. लुटारूंची टोळी राज्याच्या राज्याला लुटण्यासाठी बसलेली आहे आणि त्यातूनच हा बडेजावपणा हा दिसतो आहे.
तर एका बाजूला काटकसरीचं धोरण अवलंबणार असं म्हणत असताना दुसऱ्या बाजूला मेजवानीवर इतका खर्च का होतोय असा सवाल सर्वसामान्य सुद्धा विचारतायत. वळूयात इतर बातम्यांकडे. विधानसभा निवडणूक झाल्यापासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी सातत्याने चर्चा सुरू आहे. कुठल्या ना कुठल्या कारणानं शरद पवार आणि अजित पवार एकत्र येत असल्याचं समोर आलंय. आता या संदर्भात अजित पवारांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. माळेगाव कारखाना निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र निवडणूक लढवावी याबाबत चर्चा झाल्याची माहिती अजित पवारांनी दिलेली आहे. मात्र शरद पवार किंवा त्यांच्या पक्षातील कुठल्याही वरिष्ठ नेत्यानं आपल्याशी चर्चा केली नसल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलंय.
त्याच्या संदर्भामध्ये मला वरिष्ठ कोणी बोललेलं नव्हतं, परंतु तिथले अध्यक्ष शिवाजीराव नानासाहेब जगताप, ज्यांना एस एन जगताप वकील नावाने ओळखलं जातं, ते माझ्याशी त्या ठिकाणी बोलत होते आणि त्यावेळेस चर्चा त्यांची माझी दोन तीन वेळेला चर्चा झालेली होती.
आणि आता बातमी माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात अजित पवारांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केलेला. गुलाल उधळत कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केलेली आहे, कारण की अजितदादांच्या पॅनलचे उमेदवार आघाडीवर आहेत. मतमोजणी केंद्राबाहेरची दृश्य तुम्ही पाहताय. यावेळेस या केंद्राबाहेर कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी करत गुलाल उधळण्यात आलेला आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अजित पवार विरुद्ध शरद पवार अशी लढत होती.
माळेगाव गटातील तीनही उमेदवार प्रचंड अशा मतांनी निवडून आलेत. कारण त्याचं असं आहे की गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये आमच्या माळेगाव मधून कधीही असा पॅनल निवडून येत नव्हता. कधीतरी एक दोन सीटं निवडून यायची, परंतु आज दादांनी चेअरमन पदाचं डिक्लेअर केल्यामुळं मतदारांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये जो जोश भरला, जी उर्मी आली, त्या उर्मीचं रूपांतर आजच्या विजयात दिसत आहे. दादांनी जो शब्द दिला होता गेल्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये उच्चांकी भावाचा, आणि या अगोदरही पाच वर्षात दादांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल होता त्यांनी देखील चांगल्या प्रकारे छत्तीस छत्तीस भाव दिला.
आणि यानंतर बातमी आहे दादा भुसेंसंदर्भातली. शिक्षण मंत्री दादा भुसे आज राज ठाकरेंच्या भेटीसाठी त्यांनी वेळ मागितलेली आहे. उद्या राज ठाकरेंची ते भेट घेण्याची शक्यता आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे स्वतः राज ठाकरेंची हिंदी भाषेसंदर्भात समजूत घालण्याचा प्रयत्न करणार असल्याची माहिती समोर आली असून शिक्षण खात्यातले सर्व अधिकारी आणि स्वतः मंत्री दादा भुसे हिंदी भाषेतल्या सक्तीवर माहिती देणार आहेत. हिंदी भाषेचा शासन निर्णय तसेच राज ठाकरे आपल्या काही तज्ज्ञ मंडळींसोबत बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर राज्य सरकारनं हिंदी सक्ती करायला नको, आधी मराठीचा पाया भक्कम होऊ दे असं मत अभिनेता सयाजी शिंदे यांनी व्यक्त केलेलं आहे. इतर राज्यांमध्ये सक्ती आहे का हेही तपासायला हवं. मुळातच आपल्याकडे मराठीचं प्रमाण भाषा म्हणून खूप नुकसान झालेलं आहे आणि एवढ्या विरोधानंतर मुख्यमंत्री निर्णय मागे घेतील असा विश्वासही सयाजी शिंदे यांनी व्यक्त केलेला आहे.
मुलांवरती त्यांना नीट शिकू द्या पहिलं, त्यांना एखादं वाक्य तयार करायला शिकू द्या, व्याकरण शिकू द्या. पहिली दुसरी तिसरी व्यक्ती चौथी तर हे शिकत असतात ना ते, त्यानंतर इतर भाषा शिकतील ना गरज असतील तर. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितले की वीस मुलं जर पहिलीतली मुलं वीस मुलं जर तयार झाली की मला इतकीच भाषा शिकायची, त्यांना शाळेतच आणता आणता नाकी नऊ येतं, कसं तरी धरून पडून आणतो, त्यात ते विचार करणार होय मला जरा तमिळ शिकायचंय, मला जरा हिंदी शिकायचंय, हे किती चुकीचं.
आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. संविधानावरनं राजकारण तापलं असून भाजपाला संविधान बदलायचं असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय आणि या आरोपांना आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काय उत्तर दिलंय पाहूयात.
भारतीय जनता पक्षाला भारताचे संविधान बदलायचे आहे हे पुन्हा एकदा या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. भारताच्या संविधानावर त्यांचा विश्वास नाही. बंच ऑफ थॉट नावाचं जे पुस्तक आहे त्या बंच ऑफ थॉटच्या तत्वज्ञानाला आपल्या देशामध्ये लागू करण्याची प्रत्येक संधी ही साधण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून वारंवार होत आलेला आहे.
विरोधकांना माझा सवाल हाच आहे की पहिल्यांदा हे सांगा, तुम्हाला इमर्जन्सी मान्य होती का? भारताच्या संविधानाची केलेली हत्या ही तुम्हाला मान्य होती का? त्याच्यावर बोलत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की त्यांच्या नेत्यांनी ही हत्या केली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्या ठिकाणी अक्षरशः बदलण्याचं काम हे त्यांच्या नेत्यांनी केलं होतं, त्यामुळे त्याच्यावर ते बोलू शकत नाही, म्हणून असल्या गोष्टी बोलतात.
आणि आता बातमी आहे प्रकाश आंबेडकरांसंदर्भातली. प्रकाश आंबेडकरांची याचिका फेटाळलेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळली असून निवडणूक आयोगाविरोधात त्यांनी याचिका केली होती. ही याचिका आता फेटाळण्यात आलेली आहे कोर्टाकडनं. पाच वाजेनंतर शहात्तर लाख मतदानावर आक्षेप घेतला होता. प्रकाश आंबेडकर यांनी या विरोधात याचिका दाखल केली होती. दरम्यान आता निवडणूक आयोगाविरोधातली याचिका फेटाळण्यात आलेली आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंचा लढा अजूनही सुरूच आहे. एकोणतीस जूनला जरांगेंच्या नेतृत्वामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील फुलंब्रीमध्ये बैठक होणार आहे. दरम्यान मराठा क्रांती मोर्चाकडनं या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीत एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये केल्या जाणाऱ्या चक्काजाम आंदोलनाच्या पूर्वतयारीबाबत चर्चा होणार आहे. पुन्हा एकदा मराठा आरक्षणासंदर्भात जरांगेंचा एल्गार बघायला मिळणार आहे. मुंबईतील एकूणच या मोर्चा संदर्भातली बैठक आज झालेली आहे.
सरकार काय करताय आम्हाला नाही माहिती, पण आमची लढाई आम्ही जिंकणार, आरक्षण ओबीसीत घेणार आणि समाजाला मिळवून पण देणार. एक पाऊल सुद्धा मी आणि माझा समाज मागे सरकणार नाही. मराठ्यांची काय लाट असती ना, ती एकोणतीस ऑगस्टला बघा मला, तुम्हाला कळन मराठी काय चीज असते. आणि आता मुंबई सोडत नसतो आम्ही. आरक्षण शंभर टक्के घेतल्याशिवाय एकही मराठा माझ्या सीत आता वापस करणार नाही.
पुण्यामध्ये ठाकरे सेनेतील अंतर्गत गटबाजी आता समोर आलेली आहे. ठाकरे गटाचे विभाग प्रमुख गिरीश गायकवाड यांनी लावलेले बॅनर पक्षाच्या कार्यकर्त्यांनीच फाडलेले आहेत. पुणे रेल्वे स्टेशनला थोरले बाजीरावांचं नाव देण्याच्या मागणीवरनं खासदार मेधा कुलकर्णींविरोधात गिरीश गायकवाड यांनी बॅनरबाजी केली होती. आता या बॅनरवरनं कोथरूडच्या बाई असा उल्लेख होता आणि यावर नाराजी व्यक्त करत ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बॅनर फाडलेले आहेत. दरम्यान हा संपूर्ण प्रकार आणि या संपूर्ण प्रकारावर मेधा कुलकर्णी यांनी मात्र नाराजी व्यक्त केलेली आहे.
अतिशय विकृत पद्धतीने आणि विडंबनात्मकरित्या माझं चित्र दाखवण्यात आलेलं आहे. मस्तानीसारखा किंवा त्याच्याहीपेक्षा घाणेरडा असा, म्हणजे तो घाणेरडा असं नाही मी म्हणत, पण तो असा एक विचित्र पेहराव असं मला दाखवण्यात आलेला आहे. एक संविधानिक पद असलेल्या अशा एखाद्या महिलेबद्दल त्यांनी असं विडंबनात्मक चित्र लावलं आणि त्याचबरोबर त्यांनी मस्तानी यांचं नाव बुधवार पेठेला द्यावं वगैरे अशी घाणेरडी टीका टिप्पणी केली.
दरम्यान भाजपा खासदार मेधा कुलकर्णी यांची बदनामी केल्याप्रकरणी राज्य महिला आयोगात तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. महाराष्ट्र ब्राह्मण सभा महिला आघाडीच्या वतीनं तक्रार देण्यात आली. महिला आयोगानं त्याची त्वरित दखलही घेतलेली आहे. बातमी शक्तीपीठ महामार्गासंदर्भातली. शक्तीपीठ महामार्गाला धाराशिवमध्ये शेतकऱ्यांनी जोरदार विरोध केला. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घुसत शेतकऱ्यांनी घोषणाबाजी केलेली आहे. तर दुसरीकडे तुळजापुरात पोलीस आणि अधिकाऱ्यांमध्ये झटापट झाली आणि विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांची धरपकड करण्यात आली आहे. शेतीशिवाय आम्हाला दुसरं काहीही येत नाही, आमची शेती का घडून काढून घेताय असा सवाल यावेळी शेतकऱ्यांनी सरकारला विचारलेला आहे. आणि आता बातमी आहे सीबीएसईच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची, कारण आता सीबीएसईची दहावीची परीक्षा वर्षातून दोनदा होणार आहे. पुढील वर्षापासून विद्यार्थ्यांना दोन संधी मिळतील, ज्यामध्ये पहिली परीक्षा फेब्रुवारी आणि मार्चमध्ये होईल तर दुसरी परीक्षा मे मध्ये होईल. पहिली परीक्षा मुख्य परीक्षा असेल आणि दुसरी परीक्षा सुधार परीक्षा म्हणून ओळखली जाईल असंही सांगण्यात येत आहे. या निर्णयामुळे विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळवण्यासाठी, त्यांची कामगिरी सुधारण्यासाठी आणखीन एक संधी मिळणार आहे. आता वर्षातून दोनदा सीबीएसईची दहावीची परीक्षा होणार आहे. ठाण्यामध्ये अनधिकृत इमारतींवर पालिकेनं तोडक कारवाई केलेली आहे. गेल्या पाच दिवसांमध्ये त्र्याहत्तर अनधिकृत इमारती जमीनदोस्त झालेल्या आहेत, तर काही ठिकाणी प्लिंथ, कॉलम, स्लॅब, वाढीव बांधकाम हटवण्यात आलेलं आहे. हायकोर्टाच्या आदेशानुसार महापालिकेच्या नऊ प्रभाग समिती क्षेत्रांमधील अनधिकृत बांधकामांचं सर्वेक्षण करण्यात आलं. याशिवाय प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या नोंदणीनुसार ही कारवाई करण्यात येते. यापुढे सुद्धा अनधिकृत बांधकामांवर प्रभाग समितीनिहाय कारवाई सुरूच राहणार आहे.
आणि या सर्व राजकीय घडामोडींनंतर आता आपण पाहूयात बातम्या पावसासंदर्भातल्या. बातमी आहे पावसाच्या अलर्टची. पुढील पाच दिवस मुंबई, पुण्यासह राज्यातल्या अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण घाटामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. तर विदर्भ, मराठवाड्यात सुद्धा पाऊस बरसणार आहे. राज्यातल्या बावीस जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. राज्यामध्ये कुठे कोणता अलर्ट आहे पाहूयात. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिकला ऑरेंज अलर्ट. मुंबई, सिंधुदुर्ग, संभाजीनगर, जालना, परभणीला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. नांदेड, हिंगोली, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबारला येलो अलर्ट. मुंबईमधला कोस्टल रोड आता वॉटर पार्क बनलेला आहे. कोट्यावधींचा प्रकल्प भरतीवेळी पाण्यात बुडाला असून भरतीच्या लाटांनी कोस्टल रोडवर पाणीच पाणी झालेलं आहे. कोट्यावधींचा खर्च करून हा कोस्टल रोड बांधण्यात आला होता, मात्र भरतीच्या वेळी पुरती फजिती इथं सरकारची झाल्याचं आपण पाहतोय. भरतीच्या लाटांचं पाणी कोस्टल रोडवर आहे आणि त्यामुळे हा कोस्टल रोड आहे की वॉटर पार्क आहे असा प्रश्न मुंबईकर विचारतायत. श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथील दत्त मंदिरामध्ये चालू वर्षातील पहिला दक्षिण द्वार सोहळा आज झाला. दरम्यान पावसानं कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा दमदार हजेरी लावल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये पुन्हा वाढ झाली. यावेळेस हजारो भाविकांनी कृष्णा नदीमध्ये स्नान केलं आणि इथे गर्दी केली होती. उत्तरेकडून कृष्णा नदीचं पाणी श्रींच्या चरणकमलावर दक्षिण द्वारामध्ये पडतं. यावेळेस स्नान करणं आणि दर्शन घेणं ही पर्वणी समजली जाते. दक्षिण द्वार पर्वणीनिमित्त सकाळपासूनच श्री क्षेत्र नरसिंहवाडीमध्ये भावकां भाविकांनी मोठी गर्दी केलेली होती. नंदुरबार जिल्ह्याला पावसानं चांगलंच झोडपलेलं आहे. सातपुडा पर्वतरांगेमध्ये जोरदार पाऊस झाला असून या पावसामुळे अक्कलकुवा तालुक्यातील वान्यविहिरी गावामध्ये पाणी साचलंय. यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. तर आता गावाला नदीचं स्वरूप आलेलं आहे. काही वाहनं सुद्धा पाण्याखाली गेली असून अनेकांच्या घरामध्ये पाणी गेल्याने संसार उपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. नंदुरबारमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. पावसामुळे अक्कलकुवा तालुक्यातील बाण्याविहिरीजवळ असलेल्या नदीला पूर आल्याने पुराचं पाणी गावात शिरलेलं आहे. मात्र आता पूर ओसरलाय. अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर सुद्धा आता सुरू करण्यात आलेला आहे.
सुरतमध्ये पावसानं थैमान घातलेले मुसळधार पावसामुळे सुरतमधलं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे.
આ પ્રમાણેના દ્રશ્યો સુરત મહાનગરપાલિકા એટલે કે સ્માર્ટ સિટીના દ્રશ્યો કેટલું યોગ્ય છે, કારણ કે દર વખતે આ જગ્યા પર આ પ્રમાણે જ પાણી ભરાતા હોય છે.
अशामध्येच रुग्णाला रुग्णवाहिकेपर्यंत नेताना नागरिकांना कसरत करावी लागली. प्रकृती खराब झाल्याने एकाला रुग्णालयामध्ये नेण्यासाठी रुग्णवाहिका बोलवण्यात आली.
સુરત મહાનગરપાલિકાની ટીમ છે તે મોટા મોટા દાવાઓ કરે છે, પરંતુ પેલા જે દર્દી હતા, સિનિયર સિટીઝન હતા અને તેમને અત્યારે હાલ છે એકસો આઠ મારફતે છે તેમને સારવાર અર્થે ખસેડવામાં આવી રહ્યો છે.
मात्र परिसरामध्ये चार ते पाच फुटांपर्यंत पाणी साचल्याने रुग्णवाहिका घरापर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं. अशातच नागरिकांनी रुग्णाला स्ट्रेचरवर ठेवून त्याला रुग्णवाहिकेपर्यंत नेलं.
પરંતુ સુરત મહાનગરપાલિકા મોટા મોટા દાવાઓ કરતી હોય છે અને આ પ્રમાણેના જ્યારે દ્રશ્ય એકસો આઠ ની ટીમ છે બાય સ્ટેન્ડ અત્યારે હાલ.
आणि यानंतर बातमी आपण पाहूयात भारतासाठी अत्यंत अभिमानाची. आजचा दिवस भारतासाठी, भारतीयांसाठी ऐतिहासिक आहे, कारण भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला अंतराळामध्ये त्यांनी स्पेस स्टेशनकडे, अंतराळ स्थानकाकडे ते झेपावले. स्पेसएक्सच्या dragon यानातून त्यांनी झेप घेतली असून ॲक्सिओम mission चारचं प्रक्षेपण दुपारी बारा वाजून बारा वाजून एक मिनिटांनी नासाच्या केनेडी स्पेस सेंटरवरनं करण्यात आलं.
For three nations, a new chapter in space takes flight. Godspeed A X four.
यावेळेस शुभांशु शुक्ला यांच्या तीन सहकाऱ्यांसह मिशनसाठी रवाना झालेले. ॲक्सिओम चार हे मिशन भारतासाठी अत्यंत खास आहे, कारण एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये
T plus thirty seconds into flight with the Axiom four crew on board Dragon headed to the International Space Station.
wing commander Rakesh Sharma यांच्यानंतर भारतानं आपला दुसरा अंतराळवीर आता अवकाशात पाठवलेला आहे.
Waiting to hear call-outs from the Falcon nine engineering team.
Power and telemetry nominal.
Shubhanshu शुक्लांनी अंतराळात झेप घेतली, त्यांच्यासोबत त्यांचे तीन सहकारी सुद्धा
Stage one power.
We're throttling down the nine mode.
आहेत. भारतासाठी अत्यंत ऐतिहासिक दिवस आहे, कारण की एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर दुसरा भारतीय इतक्या वर्षांनंतर दुसऱ्यांदा आपण पाहतोय अंतराळात जाणार आहे. अंतराळामधील स्पेस स्टेशन स्पेस स्टेशनवर त्यांचं काम असेल.
ॲक्झियम खाजगी कंपनी, अमेरिकेची स्पेस कंपनी, नासा आणि युरोपियन स्पेस एजन्सी अशी यांची कोलॅबरेटिव्ह मिशन आहे. चौदा दिवसांसाठी हे स्पेस स्टेशनमध्ये गेलेले आहेत. पहिले भारतीय अंतराळवीर आहेत शुभांशु शुक्ला, जे स्पेस स्टेशनला जातील, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला. त्यापूर्वी चाळीस वर्षांपूर्वी cosmonaut Rakesh Sharma sir Indo Russian मिशनमधून स्पेसमध्ये जाऊन आले होते, पण इंटरनॅशनल स्पेस स्टेशनसाठी हे पहिले भारतीय आहेत ज्यांना निवडलेलं आहे.
आणि आता बातमी पाहूयात पुण्यातली. पुण्यामध्ये वाघोलीमध्ये दोन गटात तुफान हाणामारी झालेली आहे. लाठ्या काठ्या एकमेकांना मारत अक्षरशः दगडांनीही या दोन गटामध्ये मारामारी झालेली आहे. या दोन्ही गटांविरोधात वाघोली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेसंदर्भात पोलीस अधिक तपास करतायत.
अनेकदा आपण बघतो की बिबट्यानं अनेकांचे प्राण घेतलेले, मात्र आता बातमी तुम्ही बघणार आहात बिबट्याशी दोन हात करणाऱ्या मजुराची. वीटभट्टीवर काम करणारा हा कामगार बिबट्याला भिडलेला आहे. हा कामगार काम करत असताना बिबट्यानं त्याच्यावर हल्ला केला आणि यावेळेस बिबट्याच्या तावडीतून सुटका करण्यासाठी त्यानं ताकद पणाला लावली. बिबट्या हल्ला करत राहिला आणि या व्यक्तीनं बिबट्याला घट्ट पकडून ठेवत त्याला विटा मारत त्याला आपल्या स्वतःपासून बाजूला केलं. आरडाओरडा आजूबाजूला सुरू होता तरी देखील बिबट्या या व्यक्तीला सोडत नव्हता. अखेर पाच ते सहा मिनिटं झुंज दिल्यानंतर बिबट्यानं धूम ठोकली. या हल्ल्यात ही व्यक्ती जखमी झालेली आहे, मात्र त्यानं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आपला जीव ज्या पद्धतीनं वाचवलेला आहे ते अतिशय कौतुकास्पद आहे. ही घटना उत्तर प्रदेशमधील लखीमपूरच्या बाबुरी गावात घडलेली आहे. आणि यानंतर बातम्या पाहूयात वारी संदर्भातल्या. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यानं दौंड तालुक्यातील वरवंडाकराचा वरवंडकराचा पाहुणचार घेतला. त्यानंतर आज बारामती तालुक्यातील डोळ्याची उंडवडीकडे मुक्कामासाठी प्रस्थान केलेलं आहे. दिंडी सोहळ्यानं पुणे सोलापूर महामार्गावरील प्रवास संपवून नागमोडी वळणावळणाचा रोटीघाट पार केला. टाळ मृदुंगाच्या साथीने हरिनामाच्या जयघोषात सहज ही वाट पार केली. हा घाट पार करण्यासाठी रोटीगावच्या पाच बैल जोड्यांनी परंपरेप्रमाणे पालखीला रथाची साथ दिली. शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराज पालखी सोहळा आजचा पाटोदाहून दिघोळेला प्रस्थान करणार आहे आणि पालखीचा आजचा मुक्काम दिघोळमध्येच असेल. गेल्या चारशे वर्षांपासून नाथांचा पालखी सोहळा पंढरीच्या आषाढी वारी सोहळ्यामध्ये सहभाग घेण्यासाठी पायी दिंडीद्वारे पंढरपूरकडे मार्गस्थ होतो. निसर्गरम्य वातावरणातील गारमाथा इथं सोहळा पाहण्यासाठी पहाटेपासूनच वारकऱ्यांसह राज्यातील विविध भागातून मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित असतात.
राज्यामध्ये आषाढी वारी उत्साहात सुरू असून एक पालखी पंढरपुरातून थेट लंडनला पोहोचली आहे. बावीस देशांमधून सत्तर दिवसांचा प्रवास करत पंढरपुरातून निघालेली वारी लंडनमध्ये पोहोचली. लंडनच्या मराठी मंडळाने चौदा एप्रिल रोजी पंढरपुरातून पांडुरंगाच्या पादुका घेऊन लंडन वारी सुरू केली आणि हीच वारी आता लंडनच्या ब्रिजवर जाऊन पोहोचली. लंडनमध्ये मराठी परंपरेप्रमाणे पांडुरंगाच्या पादुकांचं भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं. अनिल खेडकर यांच्या संकल्पनेतून पंढरपूर ते लंडन ही वारी सुरू झाली होती आणि आज महाराष्ट्रात वारीचा जयघोष सुरू असताना लंडनमध्ये देखील विठू नामाचा गजर सुरू आहे.
एप्रिलला आपली वारी सुरू झाली होती पंढरपूरवरून. आज सत्तराव्या दिवशी आपण लंडनला पोहोचलेलो आहोत. तर आता आपण पोहतोय पाहतोय की आपली जी पंढरपूर वारी सुरू झाली होती ती आज लंडनच्या टावर ब्रिज येथे आज वारीची आपली संप सांगता होत आहे. तर आपण जे सत्तर दिवसांचा प्रवास होता, सत्तर दिवस बावीस देश, टेक्निकली पाहिलं तर बावीस देशापेक्षा जास्त देशांमध्ये आपण गेलो. काही काही देशांमधून रिक्वेस्ट आल्यानंतर आपण तिथे पण गेलो आणि जवळपास एक अठरा हजार किलोमीटरचा प्रवास करत आज आपल्या आपल्या फायनल डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत. तर खऱ्या अर्थाने आपल्याला पांडुरंगाचा आशीर्वाद आहे.
एक व्हायरल सत्य रिपोर्ट. तुम्ही इयरफोन वापरता का? इयरफोन जर वापरत असाल तर तुम्हाला लकवा मारू शकतो, होय, असा दावा करण्यात आलेला आहे. हा मेसेज व्हायरल होत असल्याने आम्ही याची पडताळणी केली आणि काय सत्य समोर आलं पाहूयात.
इयरबड्स वापरताय, वेळीच सावध व्हा. इयरफोन वापरल्यानं चेहऱ्याला मारू शकतो लकवा. काय आहे व्हायरल मेसेज मागचं सत्य? इयरफोन इयरबड्स जर तुम्ही वापरत असाल तर ही बातमी पहा आणि सावध व्हा, कारण इयरफोनमुळे तुमच्या चेहऱ्याला लकवा मारू शकतो. चेहऱ्याला लकवा मारल्यानं तोंड वाकडं होऊन बोलायला आणि जेवायलाही त्रास होऊ शकतो. त्यामुळे हा दावा खरा आहे का याची आम्ही पडताळणी सुरू केली, पण त्याआधी मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूया. इयरफोन इयरबड्सच्या अतिवापरामुळे चेहऱ्याला लकवा मारू शकतो. इयरफोन अधिक वेळ वापरल्यानं बहिरेपणा, डोकेदुखी, टेन्शन तसंच हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो.
हा दावा केल्यानं याची पडताळणी करणं गरजेचं आहे. प्रत्येकाकडे मोबाईल असल्यानं या दाव्याबाबत खरं काय हे जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल टीमनं डॉक्टरांशी संपर्क साधला. त्यांना व्हायरल मेसेज दाखवला आणि एअरफोनमुळे चेहऱ्याला लकवा मारू शकतो का हे जाणून घेतलं.
इयरफोन आणि इयरबड्सचा वापर वाढलेला आहे, त्याच्यामुळे कानाचे खूप प्रकारचे आजार होतात. कानाच्या आतमधला जे हवा आहे ते बंद होऊन जातात, त्याच्यामुळे बॅक्टेरिया किंवा फंगल इन्फेक्शन बसू शकते. कानात सूज येते, कान लाल होणे, कमी ऐकू येणे, कानात शिट्टी वाजल्यासारखा त्रास होणे, हे सगळे त्रास होऊ शकतात. पण कानाचा लकवा असा मी आपली माझी प्रॅक्टिसमध्ये पाहिला नाही आहे. मला वाटतं हे फक्त भ्रामक आहे.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. इयरफोन आणि इयरबड्सच्या वापरामुळे चेहऱ्याला लकवा मारत नाही. हेडफोन आणि इयरबडच्या अतिवापरामुळे कानाचे त्रास होतात. कानदुखी तसंच बहिरेपणा येऊ शकतो. कानाचा एका बाजूचा भाग दुखू शकतो. टेन्शन, डोकं दुखणं असे परिणाम जाणवतात. कानात फंगस होणं यासारखे आजारही होऊ शकतात. इयरफोनमुळे चेहऱ्याला लकवा मारत नाही हे स्पष्ट झालं. मात्र अनेक आजार उद्भवू शकतात, त्यामुळे काय काळजी घ्यायला हवी ते देखील पाहूयात. कमीत कमी वेळ हेडफोन किंवा इयरफोनचा वापर करावा. इयरफोनचा आवाज कमी ठेवावा. इयरबड्स कानात व्यवस्थित बसणारे असावेत. इयरबड, इयरफोन जास्त वापरल्यानं त्याचे गंभीर परिणाम जाणवतात, त्यामुळं त्याचा वापर कमीत कमी करावा. कोरोना काळात ऑनलाईन काम करताना बरेच जण इयरफोन वापरत होते, त्यामुळे दहापैकी दोन जणांना कानाचा त्रास जाणवत होता. इयरफोनचे अनेक दुष्परिणाम असल्यामुळं गरजेपुरताच इयरफोनचा वापर करा. Bureau report, Saam T V news.